दादा, तुम्ही कुठं असतात आणि आज वरणगावला आलेला आहात तुम्ही, मॉरिशसला असल्याचं समजलं, तिथं काय करता तुम्ही, तुमचं नाव काय, काय सांगाल तुम्ही?
तर सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. माझं नाव अमित प्रदीप भंगाडे. मी मूळ रहिवासी वरणगावचाच आहे. मी मॉरिशसमध्ये गेल्या 2 वर्षापासून जॉब करतो तिथे मी. तर सध्या म्हणजे माझा रोल असा आहे की मी एक मेडटेक कंपनीमध्ये, एक सर्जिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये मी रेग्युलेटरी अफेअर्स मॅनेजर म्हणून तिथं कार्यरत आहे मी मॉरिशसमध्ये.
आता कधी आला आणि वरणगावला येणं कशासाठी केलं मध्यंतरीच?
तर असं मी सध्या तर मी आलो आहे लास्ट वीकमध्ये, लास्ट विकेंडला, लास्ट सोमवारी आलो मी. असा विषय झालेला की माझे वडिलांचा मला फोन आला, ते मला म्हटले की आपल्या गावामध्ये इलेक्शन आहे म्हणून, तर म्हणजे बघ, इलेक्शन आहे तर इम्पॉर्टंट आहे, तर तुला यावं लागेल. तर मी स्वतःही त्यांना म्हटलं की बरं झालं तुम्ही मला याबद्दल सांगितलं, मला असंही इलेक्शनबद्दल यायचं होतंच, कारण मी परदेशात राहतो आणि <clears throat> मी बघतो जे बदल घडत आहेत, एस्पेशली आफ्टर 2014, 2014 नंतर जे बदल घडलेले आहेत आपल्या एक भारतीय म्हणून आपल्याला जे जगामध्ये जे रिस्पेक्ट मिळतीये ती म्हणजे अभूतपूर्व आहे. तिथलेच आता माझे जे काही मित्र आहेत मॉरिशसमध्ये, काही फ्रेंच लोक आहेत, काही इटालियन आहेत, डिफरंट नॅशनॅलिटीजचे लोक आहेत, तर ते मला बोलतात की 2014च्या आधी इंडियन्स लोकांना इतकं रिस्पेक्ट भेटत नव्हता, त्यांना लगभग लेबरच्या हिशोबाने त्यांना ट्रीट करायचे, त्यांच्याशी वागणूक असायची लेबरसारखं. म्हणजे आपण 2014 नंतर मोदीजी आले आणि त्यांनी जे स्वतःचा एक ऑरा क्रिएट केलेला आहे, स्वतःचा एक इंडियाचा आणि त्यांचं स्वतःचाही एक विश्वगुरू म्हणून जी पहिचान दिलेली आहे आपल्या इंडियन्सला, त्यानंतर मग म्हणजे खूप जास्त आपल्याला सपोर्ट भेटतो, इंडियन एम्बेसीचा सपोर्ट आहे. आणि त्यामुळे मी म्हटलं की म्हणजे आपण ज्या नेत्यामुळं आपल्या भारताचं कल्याण होतंय त्या नेत्यासाठी, त्या पार्टीसाठी आपण नक्कीच भारताला म्हणजे आपल्या गावी वापस जायला हवं आणि इलेक्शनला वोट द्यायला हवं. याच्यापूर्वीही मी मागच्या वर्षी आमदारकीचं जेव्हा इलेक्शन होतं त्यावेळीही मी खास करून वोट द्यायला आलो होतो. मागच्या वर्षीच आलेलो नोव्हेंबर महिन्यामध्ये.
आणि तिकडं कसं वातावरण आहे, तिकडलं वातावरण, तिकडले कल्चर वगैरे कसं आहे, काय सांगाल मॉरिशस बाबतीत तुम्ही?
तर मॉरिशसमध्ये तर सगळ्यात मस्त एक म्हणजे चांगली गोष्ट अशी आहे की तिथलं हवामान म्हणजे पोल्युशन खूप कमी आहे. दुसरं म्हटलं तर तिथे लोकांमध्ये म्हणजे कुठे काही क्राईम झाला हे एकदम रेअरली तुम्हाला ऐकायला मिळतं, म्हणजे खूप असं होत नाही जास्त तुम्हाला ऐकायला मिळेल की कुठं क्राईम झाला. एकदम पीसफुल सोसायटी आहे. तिथे एज्युकेशन गव्हर्नमेंटमार्फत फ्री आहे, हेल्थकेअर गव्हर्नमेंटमार्फत फ्री आहे. आणि ह्या गोष्टी आता भारतातही जे आशा कार्ड वगैरे सुरू झालेले आहेत, ते PM Jan Arogya Yojana वगैरे जे सुरू झालेले आहेत, तर इंडिया पण त्याच लाईनीमध्ये पब्लिक हेल्थकेअर आणि पब्लिक एज्युकेशनसाठी जे पुढं पाऊल घेते आहे ते म्हणजे सराहनीय आहे. आणि मला वाटतं की म्हणजे BJPला आपण जर सपोर्ट करत राहिलो तर बरं राहील आपल्या सर्वांसाठी. आपण एक फास्ट ग्रोथ करू शकेल आपला देश.
तिकडं पाण्याची समस्या असेल, लाईटची, रस्त्याची समस्या, आरोग्याची समस्या, असं काही जाणवतं तिकडं मॉरिशसला?
तिथे जनरली बघा, हे जी म्हणजे आपण बोलतो हे जे बेसिक ज्या गोष्टी आहेत, पाणी म्हणावं, हेल्थकेअर म्हणावं, स्कूल म्हणावं, हे तिथे मुद्दे नाही आहेत, कारण हे तिथे ऑलरेडी सॉल्व्ह झालेले आहेत आणि देश त्याच्या पुढे निघून गेलेला आहे. तिथे आता लोक बोलतात कशाबद्दल? फॉरेन इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलतात, म्हणजे मोठ्या मोठ्या गव्हर्नमेंटसोबत डिप्लोमॅटिक टर्म्ससोबत साठी बोलतात. पण जर आपण हे गावाच्या इलेक्शनच्या बद्दल बोलतोय तर इथे ते मुद्दे इतके इम्पॉर्टंट नसणार, फॉरेन इन्व्हेस्टमेंट वगैरे, कारण हे स्थानीय इलेक्शन आहे. पण आपल्यासाठी जर म्हटलं तर आपण आधी आपण इतक्या वर्षानंतर आपण अजून ते पाण्या वगैरेसाठीच आपलं हे सुरू आहे, स्ट्रगल सुरू आहे, चांगल्या पाण्यासाठी, चांगल्या जेवणासाठी, एज्युकेशनसाठी, हेल्थसाठी. तर ते मार्ग म्हणजे खूप आता बदलले तर बरं होईल आणि आम्हाला होप्स आहेत की बीजेपी गव्हर्नमेंट करू शकेल हे गोष्टी.
ते तशा स्वरूपाचं इकडं आपल्या इकडं बदलेल असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय, खूप होपफुल आहे मी, कारण मी या गोष्टी मी फर्स्ट हँड माझ्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. कारण मी म्हणजे जेव्हा वोटिंग, आता माझं वोटिंग लास्ट टाइम जेव्हा केलं मी इलेक्शनचं, त्यावेळी फर्स्टच माझं हे एलिजिबल वोटिंग होतं माझं. आणि मी ज्या बाहेर गोष्टी पाहिल्या आहेत की आधी म्हणजे गोष्टी मूव्ह व्हायला फ्रॉम टेबल टू टेबल खूप टाइम लागायचा, ब्युरोक्रॅटिक हर्डल्स असायचे, मग ॲक्सेसिबिलिटी नव्हती नेत्यांकडे जायला, म्हणजे हे करायला. पण आता जे आहेत की आपण ऑनलाईन तुम्ही जावा, तुम्ही एक मदत पोर्टल दिले, तिथं तुम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तुमचे ग्रेव्हन्स तुम्ही टाकू शकतात, बरेच काही सुविधा दिलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या गोष्टी तुम्ही ट्विटरला टॅग करू शकतात आणि त्या गोष्टी पूर्ण होतात. जर तुम्हाला काही असुविधा झालेल्या आहेत for the local bodies or government, तर त्या सगळ्या गोष्टी सुधरू शकतात. आणि मी खूप जास्त ऑप्टिमिस्टिक आहे आणि मला वाटतंय की आपल्या खूप जास्त सुधार होईल आपल्याकडं जर म्हणजे हे आलं तर.
काय आव्हान कराल आता वरणगावच्या जनतेला तुम्ही?
मी वरणगाव जनतेला हेच आवाहन करेल की जे आपले गावाचे जे लोक, मुलं मुली जे बाहेर गेलेले आहेत शिक्षणासाठी असो, म्हणजे जॉब वगैरेसाठी गेलेले आहेत, परदेशात असतील, पुण्याला असतील, मुंबईला असतील, भरपूर लोक आहेत. ती जर लोक वापस आली फक्त वोटसाठी तर खूप जास्त फायदा होईल, म्हणजे फरक पडेल. म्हणजे वैयक्तिक असं म्हणजे पर्सनल नाही आहे, पण हे आपल्या विकासासाठी आपण नुसतं बोलत असतो की म्हणजे या नेत्याने हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, पण आपलं एक मूल, एक आपलं एक पर्सनल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपण त्या नेत्याला वर पॉवरफुल होण्यासाठी आपण त्याला वोट द्यायला पाहिजे. तर हे लोक जर इथं आले तर खूप जास्त बरं होईल वोटिंग देण्यासाठी. आणि आपल्या लोकल लिडरशिपबद्दल जरी मी बोलू तर आता लास्ट इयर मागच्या वर्षी एक खूप दुर्घटनापूर्ण गोष्ट झालेली नेपाळमध्ये, तर त्याच्यामध्ये इतक्या वाईट गोष्ट झालेली आणि त्यामध्ये आम्ही म्हणजे मी तर तिथेच होतो, बाहेरच होतो मॉरिशसमध्ये, पण मी यूट्यूब वगैरेला बघत होतो की कसं आपले ते अतुल जांभरे साहेब आणि ते पाटील साहेब तिथे जाऊन लोकांना म्हणजे कसं सांभाळत होते. त्यांनी खूप इम्पॉर्टंट रोल तिथं प्ले केला आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर त्या जे बॉडीज होते ते इथं वापस आणल्या, सन्मानजनक वापस आणल्या बॉडीज इथे.
तर अशा नेत्यांचे जे तडफदार आहेत आणि फास्ट काम करू शकतात त्यांची, तर त्यांच्यामुळे आपल्या गावाची प्रगती खूप जास्त लवकर होईल. तर that's why म्हणजे मी त्यामुळे म्हणेल की बीजेपीला सपोर्ट केलेला म्हणजे फायदेशीर राहील असं माझं मत आहे पर्सनल.
ओके, ठीक आहे, thank you.
Thank you, thank you.